विभाग जो है वो सिर्फ 70,000 टू 80,000 है.
सर, 31 जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण होतील का, सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार? आणि दुसरं, यामध्ये फेरमतदान जर करायची गरज पडली तर त्याची तारीख कशी स्पेसिफिक असेल का?
यामध्ये बघा, 31 जानेवारी 2026 पर्यंत सर्व निवडणुका घ्यायच्या आहेत. आम्हाला नगर परिषद, नगरपंचायतच्या निवडणुका ऍक्च्युली मोस्टली 90% आम्ही घेतलेल्या आहेत. आता 10% शिल्लक आहे, ते आपण 20 तारखेला घेणार आहे आणि 21 तारखेला निकाल लागणार आहे. सेकंड, एक मिनिट, let me complete. Second, महानगरपालिकेचं जे आहे, महानगरपालिकेचं आताच आपण घोषित केलेलं आहे, ती सुद्धा 31 जानेवारीच्या आधी होईल. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की फक्त ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती याचं रिझर्वेशन जे आहे 50%च्या आतमध्ये जिथे आहे तिथेच तुम्ही घ्या. आता या जिल्हा परिषद पंचायत समितीचं ज्याच्यामध्ये रिझर्वेशन 50%च्या आतमध्ये आहे त्या फक्त 12 जिल्हा परिषद आहेत आणि या 12 जिल्हा परिषदचं नियोजन आम्ही करतो आहे. आमची अडचण आहे की या निवडणुका जसं विधानसभा लोकसभेच्या निवडणुका असतात त्याच्यापेक्षा खूप कॉम्प्लेक्स या निवडणुका असतात. याच्यामध्ये एकेका प्रभागामध्ये 4-4 उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा असतो. नगर परिषद नगरपंचायतमध्ये एक अध्यक्ष आणि 2 मेंबर निवडून द्यायचा आहे. जिल्हा परिषदमध्ये एक गटासाठी आणि एक गणासाठी. आणि या इतक्या कॉम्प्लेक्स असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आपल्याला अधिकाऱ्यांची गरज भासते. आणि आता ज्या जिल्हा परिषद या 50%च्या आतमध्ये आहे, या अशा जिल्हा परिषद आहे तिथे महानगरपालिका सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे आणि या बहुतांश पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि संभाजीनगर मधील काही जिल्हे यामध्ये येत आहेत आणि त्याच्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका सुद्धा असल्यामुळे आम्हाला अधिकाऱ्यांची जी कमतरता आहे, अधिकाऱ्यांची कमतरता भासते, त्याचं नियोजन आम्ही करतोय. एकदा अधिकारी आम्ही 1-2 दिवसामध्ये पुन्हा बसणार आहे विभागीय आयुक्तांसोबत बैठक घेऊन आणि अधिकारी उपलब्ध झाल्याबरोबर आम्ही त्या सुद्धा निवडणुका, आम्ही या 12 जिल्हा परिषद निवडणुका सुद्धा आम्ही घोषित करू आणि 31 जानेवारीपर्यंत आम्हाला करावंच लागेल.
31 जनवरी को फिक्स है. सर, आप कह रहे हैं कि
फेर निवडणूक घ्यायची गरज पडली तर तारखेची तिथे आता जी घोषित केली त्यामध्ये
यामध्ये काय असतो की फेर निवडणूक जर एखाद्या पोलिंग स्टेशनमध्ये समजा काही इश्यू आला आणि तिथे त्या पोलिंग स्टेशन मधला जर पुन्हा निवडणूक जर घ्यायची असेल तर आपण ऍक्च्युली मतमोजणी जी आहे ते मतमोजणी आपली सुरू असते आणि मात्र आपण दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी त्या पोलिंग स्टेशनवरचा आपण पोलिंग घेतो.
सर, ये सभी 29 कॉर्पोरेशन अभी भी लिस्ट फाइनल कर रही है, तो ऐसे में आपको लगता नहीं कि इलेक्शन आज ही अनाउंस करना एक जल्दबाजी है?
नहीं, एक्चुअली ये जो अंतिम मतदार यादी है सभी 29 महानगर पालिका की फाइनल हो गई है और उसके बाद में भी 27 तारीख तक, 27 दिसंबर तक ये पोलिंग स्टेशन वाइज एक्चुअली यादी जो है वो पोलिंग स्टेशन वाइज यादी ये फायनल हो जाएंगे.
नगरपालिका निवडणुकामध्ये पैशाचा भरमसाठ वापर झाल्याचं पाहायला मिळालं. तशा प्रकारचे व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. अनेक ठिकाणी कारवाई केल्याचा केवळ दिखावा झाला, परंतु महापालिका निवडणुकामध्ये यामध्ये प्रचंड अशा प्रकारचा पैशाचा वापर जो आहे तो अधिक होऊ शकतो. त्या संदर्भात अधिक काळजी घेणं गरजेचं वाटतं का आणि तशा प्रकारचं नियोजन निवडणूक आयोगाकडून केलं जाते का? कारण या सर्वाधिक जास्त नगरपालिका निवडणुकामध्ये सर्वाधिक जास्त आरोप केले गेले की पैशाचा वाटप झालेला आहे मतदारांना.
नगर परिषद नगरपंचायतीमध्ये साधारणतः ऍक्च्युली ज्या आपण काळजी घेतली होती त्याप्रमाणेच महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पण आपल्याकडे.